हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळ सकाळ नाश्त्यासाठी बनवली होती इडली आणि सांबर आणि चटणी. रुद्र इडली खाऊन खाऊन बोर झाला. म्हटलं मम्मी नाही, इडलीचं मला काहीतरी दुसरं बनवून दे, कारण थोडंसं काहीतरी मुलांना वेगळं पाहिजे असतं दरवेळेस, त्याच्यामध्ये व्हेरिएशन. तर म्हटलं चला इडलीचा छान असा मस्त आज चाट बनवून द्यावा त्याला. तर मग मस्त अशी फोडणीची इडली मी इथं बनवणार आहे. छान लागते, कधीतरी इडली खाऊन जर बोर झालं तर त्यासाठी मस्त ऑप्शन आहे हा. आता इडली सांबार बरोबर छान लागते, पण चटणी बरोबर नुसती टिफिनला द्यायची म्हटलं की थोडीशी अशी ती म्हणजे हे लागती. तर सांबार बरोबर त्याला आवडती, पण चटणीबरोबर टिफिन द्यायला म्हटल्याच्या नंतर सांबार नको म्हणतो तो, टिफिनमध्ये सगळं हे होतं. त्याच्यामुळं मग आज म्हटलं चला तेलामध्ये छान असं जिरेची मो मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली. मोहरी थोडीशीच होती, जिऱ्यामध्ये मिक्स झालेली. हिंग टाकले, हळद टाकलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकली. कढीपत्ता संपला होता नेमकं, तिकडं कुणी आणायला गेलं नाही, तर कढीपत्ता पण याच्यामध्ये छान लागतं. कांदा टोमॅटो जरी टाकलं तरी पण मस्त होतं ही फो फोडणीची इडली. आता कांदा टोमॅटो मी नाही टाकत आहे, कारण त्याला अशीच आवडते. याच्यामध्ये थोडासा परत पुन्हा मॅगी मसाला पण मी ॲड केलेला आहे, थोडंसं लाल तिखट ॲड केलेलं आहे, बस एवढंच. मीठ त्याच्यामध्ये ऑलरेडी होतं, तर थोडंसं मीठ थोडासा वाटलं तर चाट मसाला टाकला तरी पण मी नाही टाकला, फक्त मॅगी मसाला आणि लाल तिखट याच्यामध्ये ॲड केलेला आहे. छान असं परतून घेते पहा, मस्त अशी फोडणीची इडली तर तयार झालेली आहे झटकीपट. शिळी जरी राहिली एखाद्या वेळेस इडली तर उन्हाळा जर असला तर आपण फेकून देतो, खात नाही, कारण ती जास्त आंबूस होते. पण थंडीमध्ये चालतं, समजा कधी कधी शक्यतो हा सकाळीच बनवला जाणारा पदार्थ आहे, पण एखाद्या वेळेस आपण असलंच पीठ तर रात्री पण बनवतो. तर इथं पहा थोडासा मी मॅगी मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये, छान असं मिक्स करून घेते. गॅस मी आता बंद केलेला आहे मॅगी मसाला टाकायच्या अगोदर. आणि इथं छान असा इडली चाट तयार आहे. एखाद्या वेळेस इडली उरली तर ट्राय करू शकता ताईंनो, छान आहे, मुलं आवडीने खाते. तर इथं पहा मस्त तयार झालेली आहे टिफिनसाठी आणि ब्रेकफास्टसाठी सुद्धा रेडी झाले. तर आता त्यानंतर म्हटलं चला सांबर बनवावं. त्या अगोदर काल होता मंगळवार आणि खूप सारा भाजीपाला बहिणीने पाठवून दिला होता. एवढ्यात तिला म्हटलं तूच आहे ना, कारण ते मार्केटमध्ये त्यांचं लागतात मटकीचे वगैरे स्टॉल, बटाट्याचे वगैरे, तर मग तूच घेऊन पाठवून देत जा म्हटलं चांगलं, कारण आम्हाला पण वेळ मिळत नाही, तुमचे दाजी आणतात त्यांना वेळ मिळाल्याच्या नंतर. तर मग तिलाच म्हटलं आठवड्याचा एकदाच तू भाजीपाला दर मंगळवारी असतेच बाजारात, तर घेऊन आम्हाला पाठवून देत जा. तिने पहा किती सारा पाठवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये काकडी, मटक्यांचे प्रकार. आता मटक्या घरी भिजायला घालतात, पण कधीतरी गेलं कोणी तर ती पाठवून देत असती, कारण त्यांचे मटकीचे स्टॉल लागतात ना, मग सगळ्या मटकी असतात त्या त्या दुकानामध्ये. तर मग त्याच्यामुळं तिने बऱ्याचशा असं पाठवून दिलेलं आहे कडधान्य सगळे मोड आलेले भिजवलेले. तर म्हणलं सकाळ सकाळ चला फटाफट असा हा भाजीपाला निवडून ठेवावा.
तर चला संध्याकाळचे आता साडेचार पावणे पाच झालेत बरं का. आताच लाईव्ह झालाय आणि आता मनीषाताई लय आरडू राहिल्यात, तिकडून वरडू राहिल्यात मोठ्या मोठ्यानी.
सुनीताताई, मनीषताई
हा म्हणल्या की लय दिवस झाले आता आमची आणि त्यांची भेटच नाही आणि शेजारच्या वावरामध्येच त्या कांदे लावायचं काम करू राहिल्या. तिकडून लय आवाज देत होत्या, सकाळीच दिला होता त्यांनी साडे दहा अकरालाच, पण म्हणलं थांबा आमचा लाईव्ह आहे, लाईव्ह झाला आमचं काम उरकलं का मग आम्ही येऊ म्हणलं. तर कसं आहे हा, तर आज जर ऑफ असतं तर शंभर टक्के आम्ही गेलोच असतो, पण आता ते लय तयारी आणि त्यातली त्यात काय झालंय की आपल्या स्टुडिओचं आपल्याला काम करायचंय तायांनो, त्याच्यामुळे एक आठ दिवस आपण महासेल काढलेला आहे.
जेवायलाच बोलितात ते आम्हाला.
तर लो- रोजच्या लाईव्ह मध्ये सेल प्राइस मध्ये आपण साड्या देतो आता, कारण काम करायचं म्हणायच्या नंतर इथलच्या तिथं उचल सास जरा होती.
स्टॉक उचला, हे करा ते करा, त्याच्यामुळं मग थोडासा सेल याच्यामध्ये आपण सगळं स्टॉक क्लिअर करणार आहे.
हा हा आता आपलं अं, सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ नावाचं एक आपलं चॅनल आहे, ज्या ताईला माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते की त्याच्यावरती आपल्या साड्यांचा आपण लाईव्ह घेत असतो दिवसाआड, आपल्याला जसं अं, म्हणजे आपला लोड कमी होईल तसा. तर नक्कीच ज्यांना कुणाला माहित नाही त्यांनी त्या चॅनलवर व्हिजिट द्या. तर चला असो, तर आता तिकडं जातो आम्ही. आता बघू मनीषाताई काय म्हणतात. आता लय भांडणार आहेत म्हणतात, आता कवा किती दिवस झाले भेटलेला आम्हाला. तर आता येतो तिकडून जाऊन, ध्रुवन ते पण शाळेतून आलेत, कपडे बिपडे त्याचे पण चेंज केले, आम्ही दोघींनी केले. आणि म्हणला येतो जाऊन आता शेजारच्या वावरात आहे. स्वीटी बसली मंदिराला राखण. वाय स्वीटा नको येऊ बरं का आता तू माठी माग.
बाबा आणि स्वीटी दोघं पण आहेत.
<laughs>
स्वीटी येऊ नको, स्वीटी येऊ नको, चल हो तिकडं जा बाबा बाची चालली लगेच.
तयारच आहे. <laughs> पावसाने जरा आता थोडा उघड दिलाय तरी पण आभाळ मात्र आलेलंच आहे.
हे पण सकाळी येत बरं काय, सकाळ धरून पावसात कांदे लावू राहिले. अगं लेमनच्या गोळ्या त्यांना आणल्या नाही, मी काढून ठेवलं आणि टेबलवर तसंच राहिलाय का.
जाऊन दे आता, उद्या दी, उद्या नाही यायच्या आता, कशाच्या येतात त्या. आणि बघा आता हे चंदन कस्तुरी
आता इकडं कधी आले माहिती नाही, पाहिलं का?
बघ ना, मन मोकळ्यापणाने हिंडू राहिले. आणि ही बकरी कोणाची इकडं पांढरी पांढरी शिपीत.
अयो, काय पांढरी होती.
अय हँडसम बेबी येते का जंगल विला मध्ये?
अरे मी तर पहिल्यांदा भाभी एकीच काय
आमच्याकडे सगळे पांढरेच पाणी प्राणी येत,
एकीच काय
पता नाही.
हा उन काय क्या
देखो सगळे पांढरेच येत आमच्याकडे. तू येते का बाई?
हँडसम बेबी नाही, ब्युटिफुल बेबी.
हा काही म्हणायचं आपलं काय. इकडे बघा हे दोघांचं. अय यार काय चंदन कस्तुरी, मजा आहे बाबा, मजा आहे तुमची. काय हिंडा फिरा, पावसाळा आहे तवर उन्हाळा आहे का तुम्हाला गेटच्या बाहेर सोडीतच नसते मी. आता माझी मन मोकळ्यापणाने हिंडता.
ते काय तुला आता विचारून आलेत का काय?
हा आता नाही विचारून आले, पण कुत्रे मांजर भीती नाही काय नाही आता थोडं. अयो बघूनच हसायला लागलं, ते चकडाच ठोकायला लागल्यात आपल्याला बघून. नेमकं काय जोक मारलाय, येऊ काय तिकडं.
ये ये ती म्हणाली, ये. मनीष ताई
तर बघा आमच्या बाल्कनीमधून हे शेत डायरेक्ट डायरेक्ट दिसतं. तर मी जसं त्या परवाच्या व्हिडिओमध्ये म्हणले होते की या शेताकडे बघितलं किती भारी वाटतं बघा, ही माती खाऊ वाटती. ते एक ताई लय हसली मला, म्हणली स्वातीचं येऊन जाऊन नुसतं माती खाऊ वाटती माती खाऊ वाटतीच म्हणती. तर आज या वावरामध्ये मी म्हणलो होते याच्यात काय करतेत काय माहिती, पण मग ते आता आज कळलंय मला कांदे लावतेत म्हणून. बघा आता बघा बघा दोन वरमाया बघा आमच्या, आणि हाय करा लय दिवसातून भेटल्यात या आता.
आणि ह्या कलेक्टर झालेल्या आहेत सध्या, त्याच्यामुळं कलेक्टर ऑफिस मध्ये रोज जातात त्याच्यामुळे दिसत नाही व्हिडिओ मध्ये है ना.
ए ऐक ना,
किती किती सुट्टी आहे मॅडम तुमची?
ऐक ना, अगं तुम्हाला नाव तरी किती ठेवी ती. मला लोक म्हणतात हरण वहिनी हरण वहिनी. मी ते दिवशी फिरायला गेले कोल्हापूरला तेव्हा मला म्हणले की हरण वहिनी. आता काय करतो आता पण कलेक्टर
अहो जगातलं आगळं वेगळं नाव आहे सुनीता ताई.
आहे, पण ते म्हणले ना मला, म्हणलं तुमचं नाव हरण वहिनी त्यांनी पाडले तुम्हीच आहेत ना, म्हणलं हा मीच आहे म्हणलं.
मग
नाही मला वाटलं लय बिझी शेड्यूल झालाय तुमचा, नेमकं यायना जायना.
बिझी झालेलं आहे, बिझी झालेलं आहे, खरंच बिझी झालेलं आहे कामच.
बघा काम हात नाही धरू शकत बाई या बायांचा कुणी अजिबात.
तुला मी
तसा नाही बाई कांदे लावायला. बघ ना तिकडं माग अख्खं वावर भरलंय, इकडं पण सगळं अख्खं सणा सणा सणा. तुम्हाला माहिती का रोज वरून बघा ते जसं पेरलंय का ते आपलं नांगरलंय का तसं. आणि मी माझं म्हणजे बघून एकटीच हसते या वावराकडे बघून, असं वाटत येऊन माती खावा बाई.
तुला अगं खाऊ पण ती माती वापरून खाते तू.
का वाटली मग काय करावा, निर्मळ दिसत ना सगळं त्याच्यामुळं.
आणि आमच्या तेजसला एक मुलगी पहा, आमची दिले पळून गेली, पळून गेले.
हा ओके. हा
इकडे बघा तेजस, तेजस तुम्ही
नाही वागणार ते,
भेटली तर भेटली, एखादी जाऊ द्या. हा एखादी भेटली तर भेटली. करायचं काय तेजस वाय?
पळून जायचं, पळून जायचं.
काय काय
लग्न नाही करायचं.
मला लग्न नाही करायचं.
लग्न करायचं?
काय आले त्यांची बाय, काय आले त्यांची, काय आले त्यांची, किती मज्जा आहे उलट.
लग्न नाही केलं तुम्हाला भाकरी कोण घालील?
आत्या नाही घालणार बरं का.
आता का तुम्ही घालता काय आता?
नाही नाही
हा नाही घालणार त्या.
यंदाच्या वर्षी घालायचं, पुढच्या वर्षी नाही घालायचं.
अहो ती आणि ती पांढरी बकरी कोणाची एवढी भारी?
सुंदराबाई
आत्या व्हायची सुंदराबाई नाव ठेवलंय.
अरे सुंदर आहे हो.
सुंदराबाई मी आले आलेच म्हणली.
भाभीचीच आहे.
ती बघ ना बस ती ती अगं बाई तुमचे पत्ते इकडं.
ती-
आणि ते दिसतोय कसा व्ह्यू बघा ना, ते दोन आणि ती सुंदराबाई. नाही बाहेरच होते ते पहिले आमच्या आधी. वार बघा किती आहे आता. जर आज जर पाऊस असता तर लय अवघड झालं असतं नाही.
लय भारी हो. पांढरी पांढरी सगळी आहे ना.
हा ती वेगळी जाते ना तिची.
मनीषा ताई हसू हसू गाल दुखायला लागला का नाही सांगा बरं?
हा गाल दुखायला लागला ना मग.
माहित लय दुखायला लागले बाई, लय दिवसातून खळखळून हसले मी माहिती का.
ती लय वाटते तलप झाली
हा
कशाची?
मग काय त्याला भोवती मग बघ आता होणार.
आमची तल्लफ झालती.
अगं मग पोरी का भेटायचं आता बाय सुना बिजी येतात, तुम्हाला काय फाशी आली काय खायला?
भेटायला टाइम नाही ना एवढा.
आम्हाला काम आहे.
होते काल उभे उभे गेले, उभे असे पायाने गेले, पायाने आले.
तुम्हाला काम आहे ना, त्यांना साडी न्यायची होती.
तुम्हाला काम आहेत म्हणलं लोक यांचा म्हणून ते दुपारचे दुपार.
अगं नाही हो, तसं नाही काय, तुम्ही काय माग येत नव्हत्या काय, बसत नाही.
नाही काय नाही काय नाही होत.
तुला काय नाही होत तरी लय लांबून होणार आहे ताई, जो मोबाईल चावाच राहिला नाही.
हा ये इथंच.
नको नाव ठेवू ग, चांगला आहे. इडी एक काय वर्ष नाही झालं, झालं वर्ष झालं, दीड वर्ष.
दोन वर्ष झाले येडे.
हा ना.
मग
कोणती बंदरवाली म्हणली?
लय जणांचं म्हणणं आहे असं की आम्ही सुशिक्षित आहेत. मनीषा ताई, आता तुम्ही सांगा मला, आम्ही सुशिक्षित आहे का कशा आहेत नेमकं?
एकदम अशा गावठी आहेत, एकदम गावठी.
हा
हा
असं कोण म्हणलं सुशिक्षित आहेत.
बरं बस मनीषा ताई, आपल्या गावात शिव्या देतं का हो कुणी?
मनीष ताई शिव्या देते की नाही सांग. हा मनीष ताई शिव्या देता का नाही तुम्ही?
हा हा राग आल्यावर लय शिव्या देते.
हा सुनीता ताई तुम्ही?
ती बी लय देते.
हा तुम्ही तिकडं
हा राग आल्यावर शिव्या देते काय?
हा, मग शिव्या राग आल्या देतात का शिव्या?
हा ना, तिकडचे बी देत असताना सगळ्याच देतात.
मग हा सगळं देतात.
हा कोण काय असं एवढं एवढं हे
हा एवढं असं
गावाकडं फेमस येत काही
नसत.
हा एकदम फ्रेंडली आहेत.
मोजक्या ठिकाणी.
हा
तिकडं तुम्ही देत असताना ते त्यांचं फोनवर बिझी चाललेलं.
हा तेजस पण देतो,
हा तेजस पण देतात ना आपल्याला, सगळे देतात.
सगळे देतो.
हा राग आल्यानंतर ते एक शब्द कॉमन आहे, त्याच्यामुळे त्याला एवढं उचलून धरायची काहीच गरज नाहीये.
हा राग आल्यावर
हाय का?
काहीच नाही, काहीच नाही.
हाय ना,
लय भारी, लय भारी.
लय भारी ना.
हाय, लय दिवसापासून मी भेटले नाही तुम्हाला. असं वाटलं असं भाभी संग स्वतः संग आमचं काही झालंय, पण काम एकटे होते एकटे होते ना. आता आज गाठ भेटली.
हा म्हणलं येतच नाही तर काय झालं काय सुनीत.
नाही ना, काम लय होते ना.
म्हणल्या ना मला बऱ्याच जणी म्हणल्या का त्यांचं काहीतरी झालंय म्हणून ते एकत्र येईनात.
हा ह्याला
मला ते चाचूच बाया
ना पंत्या हो,
किती लोक येडे असते तो.
म्हणल्या.
आमचं काहीच नाही झालं. पंत्या हो, तुम्हाला भ्रम आहेत. हा, यांचे भ्रम आहेत.
हा म्हणजे काम असतं, कामाच्या ह्याच्यात माणूस नाही एकमेकांना भेटलं का तुमचे भांडणं झाले
मला ते चाचूच बाया म्हणल्या त्या दिवशी.
हा लगेच भांडणं
का?
म्हणजे आता दिसत नाही
झाले का?
नाही कमेंट्स पण होते
काय काय म्हणलं बाई
आणि मेन
तर
कार्यक्रम असते बाई
नाही नाही.
काय झालंय की आम- आपल्या अक्का
हा
कार्यक्रम हम्म
गेल्या, मग गेल्यावर आता आपल्याला काही मजा हजा करता येईना.
कार्यक्रम कोणते?
आता केल्यावर तिकून नाव ठेवायला मोकळे आणि
मोकळे.
अगं जळ कुठे
नाही केल्यावर बी अं, मग म्हणणार बाई काय झालंच काय.
जळ कुठे नाव ठेवी त्या, जळ जळालेल्या कुत्र्या नाव ठेवी त्या.
हा मग मला हे म्हणायचंय, आता लय मजा हजा केली तिकडून म्हणते का बाई वर्ष नाही झालं आणि लगेच लागले हे करायला, आणि नाही करावा तर तिकडूनच गटत दुसरी
तुम्हाला
भांडणं झाले का तुमचे?
गोष्ट.
भांडणं झाले का तुमचे?
भांडण झाले का बाई?
अहो, तुमचे भांडणं झाले का? झाले काय नाही, काहीच नाही आपलं तर काय काही काहीच नाही आपलं झालेलं अजिबात काही.
आणि तुमचे कोणीच भावकी कोणीच आहे ना तुमची? सांगा आता सुनीत ताई भांडणं झाले का आपले? तुम्हीच सांगा. हा वय मनीष ताई.
कधी भांडणच नाही होणार, कधीच नाही होणार.
हा
आमचं असं आहे काही एकमेकीला जर राग आला असा कोणाचा तर डायरेक्ट समोरासमोर येऊन लगेच विचारितो नेमकी झालंय काय.
येतच नाही राग यायचं याच्यात आहेच तरी काय.
रागाला विषयच काय आहे?
मग आता एवढ्यात आपण बड्डे बिड्डे काही साजरे करीत नाही, काहीच नाही, काहीच कोणाचं, त्याच्यामुळे एकत्र येणं होत नाही.
हा काहीच नाही. नाही केले आता एवढ्या एवढ्या.
आता केलं तरी तिकडून म्हणते न बाया आणि यांचं काय चाललंय बाया, आणि मग बाय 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 बाय.
अगं जग नाव ठेवायलाच राहत, जग हे हा जग हे नाव ठेवायलाच राहतं, त्याच्यामुळे आपली बुद्धी आपण चालवायची.
हा ते तर आहे मनीष ताई, ते तर माहितीच आहे. मग बघा आमच्या सासूबाई म्हणतात लोकांचं ऐकल्यावर चांगलं होत नसतं, आपल्या मनानेच करायचं. बरोबर आहे की नाही तिकडच्या सासूबाई?
हा
ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे.
करावे मनाचे. हा हा
ए बाई ती गेली पुढं, ती राहिली
हा
जाऊ दे ना बाई, बस
माग.
अगं मला रोप दिला, अगं तू
ना तू.
तिला रोप ना.
हा मग हे भांडण बिंडणं झालेलं नाही तर अशा भ्रमात राहू नका.
नाही नाही काहीच.
माग दोन तीन दिवस पण सलग कमेंट होत्या का येत नाही तुमची भावकी दिसत नाही. आमच्या कोणत्याही भावकी बरोबर कोणत्या आमची भावकी लय चांगली सगळी आमच्या जावा वगैरे आमच्या कोणाबरोबर काही भांडणं नाही येत. पण त्यांना काम असतात बघा हे असे सावडीचे शेतीचे, आणि आम्ही आमच्यात कामामध्ये बिझी.
अगं पंधरा दिवसातून आम्हाला बोलीत जा ना व्हिडिओ तयार करायला, आम्ही येत जात जाऊ ना संध्याकाळचं.
अगं आठ दिवसालाच बोलीत जा, संध्याकाळी येत जाऊ आम्ही.
हा व्हिडिओ करायला करायला आता मस्त आठवण येते. मागच्या वर्षी अशा टायमाला आपण प्रॅक्टिसला उड्या मारित होतो,
हा जाऊ दे, यंदाच्या वरीस पुढं आपण प्रॅक्टिस करणार. अशी अशी डोळ्यात चालत अशीच प्रॅक्टिस होणार.
पण आता
हो ना, लय सुशिक्षित नका बोलू, कस तरी होत.
हो अहो मला पण हो द्या, थोडं सुशिक्षित हो द्या. मी तर गावठी गावरान अंगू आहे, पण मी आता सुशिक्षितच बोलणार.
नको
नको नको.
कोणती जळकुटी हो
आपल्याला नाही शोभत मनीषा ताई, गावाकडे राहायचं मग गावासारखंच वागावं लागत. येडीबिडी झाली काय?
अगं पण अशी कोणती जळकुटी आहे हा?
हं?
अशी म्हणणारी आम्ही ग म्हणा एकदम गावठी आहेत एकदम.
गावात नॉर्मल काही जे शब्द असतात हा काही शहरातल्या लोकांना वाटतात ते वेगळे, तो एक भाग वेगळा आहे. पण
अगं शहरातल्या काय खेड्यातून जाऊनच शहरातल्या झाल्या आणि त्यांना वाटतं आम्ही लय शहरातल्या. यांना सरा येतोय पण ती शायनिंग मारायला लागायचं असं होतं ते.
तसं असतं का?
हा असं राहतं ते.
पण आम्ही सिटीतून आलो ना बाई इथं.
मग आपलं जे पण काही आपलं ओपन असत सगळं.
हा तुम्ही आले सिटीतून, पण पण तुमचं कसं आता तुम्ही कुठं राहतात? खेड्यातच राहतात ना.
हा बरोबर ना.
मग आता तुम्हाला खेड्यासारखंच वागावं लागेल ना. आणि मग
हा हा
तुमच्या एकीलाच वैतागला, आमचा सगळ्यात दोन दोन झाला.
म्हणजे तुम्हाला दोन बायका नव्हतं म्हणलं, दोन जुड्या म्हणलं होतं.
काय बरा दोन जोडी आणल्यात ना.
हा आता करायचे ना, आणायची ना सून लवकर.
मग काय बघा बाय तुम्ही
नको ते वरवरच नको आहे तेजस, मनातून तर करायचंय पण
सांगितलंय. मी कामाला कंटाळलेली आहे, लवकर होईल तेवढे आणा.
है ना. जाऊन दे, करून टाकू या वर्षी
नाही घराचं काम होऊन दे ना, मग करू.
घराचं काम.
हा घराचं काम चालू आहे त्यांच्या.
ए घराचं काम मागं ठेवा.
कोणला नाही इथं इथं यांना लागत, यांना.
मागं टाक. हो घराचं काम माग, आधी
हा
माग ठेवायचं नाही आलं कोणी कोणत्या घरात काम मागच ठेवणार आहे.
लग्न.
बघ आता.
बघ ग भारती, मग
आणि मग त्यांना कुठं पाठवलं घरात?
भारती पोरगी बघ एक.
हा बघू ना बघू ना.
हा
हो, घरात काम होऊन दे, मग लग्न कर.
गोट्या त्याच्यामुळे त्याच्यामुळे गाय विकलेलं आहे बरं का.
नको ऐक ना, प- परवा दिवशी ना बैल पोळा आहे बरं का.
बरं परवा दिवशी बैलचा पोळा आहे ना.
हा मग काय करायचं?
आम्ही ना बैल पोळ्याला पुंजायला बी या आणि पुरणपोळी खायला बी या, मी स्वयंपाक करीन.
अजिबात जमायचं नाही,
अगं जमान आहे, चाललं जमान.
अजिबात नाही. नको, आम्ही तुम्हाला परवडायचे नाही. आमची अख्खी खानदान कुत्रे मांजर बदक
अगं लय मला परत आखी खानदान येऊन दे. कुत्र्यान, मांजरान, माणसान, म्हाताऱ्यान, नाहीतऱ्यान सगळे कोण असतील ते.
टोपलं भर पोळ्या पुरायचे नाही मनीषा ताई तुला.
दोन किलो डाळ शिजायला घालले तुला असतील तेवढे आण.
मनीषा ताई कुत्रे परवडते पण माणसं नाही परवडत.
माणसं परवडते मला, कुत्रे परवडते मला.
हे आमचे कुत्रे पोळ्या नाही देत आम्ही त्यांना.
ए खाती ना स्वीटी पोळी, किती आवडत तिला. आणि चिंट्या तर रांगडाच आहे, काही खातोय.
हा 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 त्यांना देऊ ना.
ते पिल्लू चांगलं मोठं झालंय आता ना.
हो
हा मग
किती बारीक बारीक होते आणले तेव्हा. चिंटू लय मोठा झाला.
बाई, किती बाईला हे आहे ना, इंच नाही चुकायची बाई, हुकायचे नाही इंच.
एक काय केलं त्याच्यातलं?
काय म्हणजे मी कुठं
मनीषा ताई झोपल्या काय होती तर चला का?
अयो, मी बसले इथं म्हणून.
मला हलता कुठं येतोय आता पहिलवान मध्ये बसता म्हणलं.
अयो, मला म्हणायचं ना, मला म्हणायचं ना तुम्ही मग कानाला वही म्हणून
अयो. अगं तुला काय म्हणली पण ती, तुला काय म्हणली ती?
म्हणून ते बाया काही म्हण.
अंतर बघ ना, सारखंच सोडलंय बरोबर.
आणि ते आता येईन दोन मिनिटात इधर माहिती का? मग मला म्हणायचं का ना मनीष ताई तुम्ही सारखा म्हणून का काय?
चला. हा मनीषाताई.
हा
बघा तिकडून येता येता नजर पडली आपल्या डाळिंबाच्या झाडावरती आणि वाव बघा कसलं भारी डाळिंब अक्षरशः तिरपळलेलं आहे.
चिरफळलंय झाडालाच आणि मस्त अगदी गोड असं नाही बरं का, भारीच एकदम.
हम्म बघा लाल चुटूक डाळिंब आहे एकदम, झाडाला पिकलेलं नैसर्गिकरित्या.
हम्म गोड आहे एकदम. अगं चिरपळलेत का बरं हे?
काय माहिती बाई काय झालं तर हो परत बाई याला आता
जा काढून मग आता हे जे मोठे मोठे लाल लाल दिसतात ते कशाला ठेवायचे असे? जर आता पाहिलं म्हणून झालंय.
मध्ये पण दिसते. हम्म
हे काय येतं एक चिरपळलं तिकडून पण असं तिकडच्या पण झाडाला तोडून घेऊ मग. चल काय करते खायचं तो ध्रुव खाईन रुद्र खाईन.
तोड मग काय.
हे काय गं असं ऊन पड ऊन चाललंय एकदम बघा सूर्यप्रकाश आणि त्याच्यात असं एकदम बर्फ पडल्यावर पांढरे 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 थेंब पडू राहिले. तर वेगळंच झालंय आज वातावरण है ना.
काय आता निसर्गाची लीला आहे, काही त्याच्या मनावर आहे, त्याचं काही करू शकतो.
झालं बंद झालं आता, बंद झालं.
तर चला त्याच्यानंतर आपल्या काही गोष्टींकडे आपण वळूयात. जसं की तुम्ही प्रश्न कायम आम्हाला विचारत असता आणि आम्ही मात्र उत्तर द्यायला जसं टाइम मिळेल आम्ही तसं देत असतो. आता राहिलं काय चाललंय यांचं त्या दिवसच्या सारखं.
हो इकडं इकडं हो लवकर
हा तर आता ह्याच पॉइंटवर बोलायचं होतं. तर काहींना वाटलं की आम्ही निगेटिव्ह कमेंट वगैरे असली की त्याच्यावर लय पटकन उत्तर देतो, पण ह्या कमेंटवर उत्तर द्यायना काहींना लय उत्सुकता असती हो. तर त्या गोष्टी हा त्या त्या गोष्टीबद्दल आम्ही बोलणारच होतो, त्याच्यावर बोलणार नाही म्हणून तुम्ही एवढं हे काहींना म्हणजे झालं काय.
जाणून घ्यायची.
आता परवाचा जो विषय झालता की ताई काही ताई काल पण विचारतात ते, परवा पण विचारलं त्यांनी नेमकं झालं काय झालं काय नक्की सांगा नक्की सांगा की त्या दिवशीचा जो पण काही होतं ते बोलण्यातून थोडासा चुकीचा शब्द गेला, तर तो कुणा बाबतीत गेला हे इंटरेस्ट लय जणींना म्हणजे काही लोकांना कसं असतं की चांगल्या गोष्टी ज्याच्या मार्फत आपल्याला बघायला भेटतात ते चांगलं बघण्यात इंटरेस्ट नसतो, पण एखादी गोष्ट जर वाईट जर घडण्यात आली ना आता ह्या गोष्टी
हा वाईट नाही आता ती एक गोष्ट आमच्या इथं नॉर्मल आहे, ठीक आहे.
हा
रागाच्या भरात कोणी कधी काय बोलता असं दुनियामध्ये कोणी शाजूक नाहीये की ते फक्त वर वर दुसऱ्याला बोलायचं, आपण स्वतः काय ते बघायचं अगोदर. हा बोललं व्हिडिओ एडिटिंग मध्ये नाही ते हे झालं, बोलण्यात गेलं. चिंटूला बोलले मी, चिंटू आणि ध्रुव एकमेकाच्या असं ते एकदम समोर येऊन असं ते लाल चाट हे करत होता तो ध्रुव ध्रुवला चिंटू. तर मग ते कुठेतरी कुत्र्याची लाळ चांगली नसते ते पाहून मला किळसल्यासारखं झालं. प्राण्यांचं एक ठीक आहे, हा तोंडातून गेलं
आणि तोंडातून गेलं. तर आता गेलं गेलं आम्ही ते विषय तिथं ड्रॉप केला होता. ठीक आहे, आता आमच्या तिकडे ते नॉर्मल आहे, खेडेगावात राहतो आणि
नाही ठीक आहे त्याला कुणाला वाटलं असन, कुणाला अपेक्षा नसन, वाटलं असन वेगळा शब्द, त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. पण तुम्ही उत्तरच नाही दिलं, तुम्ही का आता का बोलणार, तुम्ही अमकच करणार, अरे तुम्ही तमकच करणार. आमचा कालचा व्हिडिओ ऑलरेडी रेडी होता युट्यूबमध्ये सगळा तो
हा, काल सकाळीच आमचं सगळं रेडी झालं होतं, चिक्की बनवणं, परत कॅन्टीनचं सामानाचं ते, आणि पुढं आम्हाला एक्स्ट्रा व्हिडिओ वाढवायचा नव्हता, एडिटिंग करायची नव्हती आम्हाला पुढं.
एडिटिंग म्हणजे तो युट्यूब वरती ऑलरेडी अपलोड झालेला होता, त्याला फक्त आम्हाला पब्लिक करायचं होतं.
हा,
मग आता त्या व्हिडिओमध्ये हे आम्ही कसं जोडणार, मग तुम्ही का उत्तरच का द्यायला, म्हणजे ते म्हणजे लोकांना अशा गोष्टी ऐकायला किती इंटरेस्ट आहे बघ ना.
आणि त्यातली त्यात तूच पण मग अशी थोडस बाहेर गेली आणि लाईव्ह जस्ट सुरू झाला तर तिकडं पण सुरुवात झाली की का बोलल्या, कसं बोलल्या, का बरं बोलल्या, म्हणजे काय काही ना किती इंटरेस्ट असतो ना की चांगलं वाईट मध्ये किती इंटरेस्ट असतो
म्हणजे आपण बोललो, ऐक ना, आपलं बोललं एखादा शब्द गेला ते चला झालं गेलं, पण लोकांना चांगलं जाणून घ्यायला इंटरेस्ट नाहीये, वाईट जाणून घ्यायला लय पटकन इंटरेस्ट हो. म्हणजे त्या व्हिडिओच्या कमेंट काही बंद केल्या तर दुसरीकडे जाऊन लगेच सुरू झाले आणि सांगा ना काय आणि कशाबद्दल बोलल्या, कमून बोलल्या, तुम्हाला आमकन तुम्हाला तमकन.
ते जाणवतच के
अरे होत
बोललो बोललो. आता काहींचं कसं म्हणणं आहे की ह्यालाही हे येतं, काय म्हण काय शब्द वापरला ताई तू?
सज्जन, आम्ही नाही कधी म्हणलो की आम्ही सज्जन येत ना, आम्ही आमच्या कुठल्या व्हिडिओत आम्ही म्हणतो ना आम्ही खूप सुशिक्षित आहेत, खूप हाय फाय येत
हा हा तुम तुम्ही लय सुशिक्षित आहे, तुमच्याकडून ह्या अपेक्षा नव्हती.
नाही,
आम्ही ताईंनो कुठलीच आम्ही कधी स्वतःला कधी म्हणलो नाही आम्ही लय सुशिक्षित आहे, आम्ही लय प्रोफेशनल आहे, आम्ही लय चांगले आहे, हाय फाय असं कधीच नाही.
आम्ही हाय फाय असं आम्ही कधीच म्हणलेलं नाहीये.
आम्ही आहे ते आहे तुमच्या समोर आहे. गेल्या दोन वर्षापासून व्हिडिओ बनवतो, जे पण काही आहे चांगले कमेंट आल्या त्याच्यावर आम्ही बोलतो, वाईट आल्या त्याच्यावर बोलतो. आणि काही ना काय वाटलं की याच्यावर आम्ही बोलणार नाही, पण बोलणार का नाही बोलणार, आम्ही बोलणार.
हा, कारण याच्यात न बोलायचं. अरे अरे
आणि न बोलण्याजोगं काही नाही आमच्या इकडं. हा जो शब्द आहे का काय आहे की ते नॉर्मल येतं.
हे नाही, याच्यासारखे अजून बरेचसे शब्द आहेत ताईंनो, गावची भाषा आहे, नॉर्मल आहे सगळं. असं नॉर्मल म्हणजे नॉर्मल नाही म्हणत, ज्यांना खूपच हे वाटलं नॉर्मल नाही म्हणत मी, एक नॉर्मल पण त्याच्यावर एवढा पीएचडी नाही कोणी करू करत बसत काय, ह्याचा अर्थ असा होतो, त्याचा अर्थ तसा होतो.
<laughs>
एक बोलण्यातून जाता जाता राग आल्याच्या नंतर तो त्याला चाटत होता एकदम तोंडा पुढं असं जीबी पुढं, त्याची पहिलेच तब्येत खराब नाही म्हणून मी ह्याला म्हणत होते. आणि व्हिडिओ मध्ये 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 येऊन चाटतंय ते, म्हणजे परत तुम्हीच म्हणले असं काय ते जनावर एवढे पाळले म्हणायला मोकळे आणि ते मुलांनाच हे करतायत समोर येऊन एकदम.
कसं असतंय माहिती का, चांगले व्हिडिओ टाकले ना, आता आम्हाला हे माहिती आहे, दोन वर्षापासून आम्ही व्हिडिओ बनवतो, आम्हाला हे काही दिवसांनी माहिती होतं की कालांतराने आपली व्हिडिओ मध्ये पण निगेटिव्ह कमेंट लई येणार, लोक आपल्याला बोलणार, किती माणूस कसं चांगलं राहिलं माणसाने तरी पण माणसाला कसं लोक काय म्हणतात ना ते पायी चालून देत नाही आणि घोड्यावर बसून देत नाही. हे आम्ही म्हणजे मनाला ठाम आमच्या माहिती आहे आणि आम्हाला हे माहिती आहे काहींना कसं काय लय प्रॉब्लेम व्हायला लागलाय आता की तुम्हाला पैशाचाच माज आला, हे आलं ते आलं, अरे म्हणलं आता वाट लागली, काय खरं नाही. अरे देवा परमेश्वराला दिसतोय आम्हाला आलाय की नाही, आणि आमची लाखो एवढी ऑडियन्स आहे ना, त्यांना दिसते ना, तुम्हाला सांगायची काही जरूरत नाहीये.
बरं आला बी तर आमच्या कष्टाने आला ना.
आणि आम्ही हा
एक काय नाव होतं ग त्या आयडीचं,
काय नाव आहे काय ना मला,
करते वरती ताई करते, आवर्जून मेन्शन करते मी.
हा मला हे म्हणायचं ताई साहेबांनो, मला हे सांगायचं की तुम्हाला एवढा लई प्रॉब्लेम होतो ना, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम होतो ना आमच्या व्हिडिओचा, प्लीज प्लीज बरं का, प्लीज रिक्वेस्ट आहे.
रिक्वेस्ट बघू नका.
हा, ज्यांना लई प्रॉब्लेम होतो ना प्लीज म्हणजे स्वतः तुम्ही तायांनो टेन्शन घेऊ नका आणि आम्हालाही देऊ नका. तसं आम्हाला काही फरक पडत नाही बरं का, कारण आम्ही नाही कठोर झालेलो आहे तो दोन वर्षापासून व्हिडिओ बनवून बनवून निगेटिव्ह बोलणाऱ्यांवरती.
ज्या ज्यावेळेस आम्ही युट्यूब चॅनल खोललं ना तेव्हा तुमचे दाजी म्हणले होते जमल का, जमल का तुम्हाला जर ऐंशी हा ऐंशी टक्के लोक जर तुम्हाला चांगले मिळाले तर तिथं दहा ते वीस टक्के लोक वाईट बोलणार येणार तर तुम्हाला
हा, स्ट्रॉंग आहेत का तुम्ही? आणि अजून पण सांगतात जिथं देव आहे तिथं दानव सुद्धा आहेच, त्याच्यामुळं तुम्ही एवढं हे करू नका. आणि मला हे म्हणायचं की ज्यांना लय प्रॉब्लेम होतो ना त्यांनी प्लीज म्हणजे रिक्वेस्ट आहे की आमची व्हिडिओ प्लीज पाहू नका. जर एवढा प्रॉब्लेम होत असला ना दिवसाचे, काही जणी कसं आहे की एकदा सकाळी व्हिडिओ पडल्या पडल्या पाहिला ना दुसऱ्यांदा पाहणार, तिसऱ्यांदा पाहणार.
ते तीनदा तीनदा पाहतात.
मी भरपूर वेळा ऑब्झर्व केलेले आणि पाहून घुसून घुसून कमेंट करणार.
आता मी कसं कंटिन्यू रोज सोडून देतो, जाऊ द्या जाऊ द्या चला, शंभरात दहा लोक असे असतात म्हणून आम्ही इग्नोर करत असतो.
हा, आणि ज्यांना ज्यांना वाटलं होतं ना आम्ही या विषयावर बोलणार नाही त्यांनी आम्हाला काय ओळखलं नाही बरं का, ओळखलं नाही.
असं नाही बिलकुल.
आम्ही जेवढे मोकळ्या मनाचं आहे ना, आम्ही जेवढे चांगल्या वाईट गोष्टींवर बोलतो ना तेवढे ह्या गोष्टींवर बोलणार होतो. कारण पण कुठंतरी वेळ काहीतरी असती मला असं वाटतंय. त्याच्यामुळं मला तरी वाटतं हा विषय इथं ड्रॉप करा. सारखं सारखं खुसू खुसू तेच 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 विचारायची काही जरूरत नाहीये.
आणि कोणाला जर लई त्याच्यावर पीएचडी करायची असली, कोणाला काय असलं तर
चांगलं घेता आलं पेपरला द्यायचंय का तुम्हाला, द्यायचं असलं तर देऊ शकता बरं का. मग ह्या मताशी किती जणी सहमत आहेत मला माहित नाही, कारण ज्या आमच्या वडीलधाऱ्या ताई साहेब येतं, मोठ्या बहिणी येतं माझ्या, त्या आम्हाला कायम कमेंट करून सांगतात ताईंनो की लोकांना चांगलं बघण्यात जेवढा इंटरेस्ट नाही तेवढं वाईट बघण्यात इंटरेस्ट आहे, असं लई जणींनी सांगितलंय. आपल्या जे बुकिंगचा नंबर आहे त्याच्यावर पण आम आम्हाला इतकं म्हणजे वयस्कर ताई समजून सांगतात.
वयस्कर सत्तर वर्षाच्या आजी, पंच्याहत्तर वर्षाच्या, साठ वर्षाच्या, कधी कधी आजी अक्षरशः तुमच्या दाजींच्या बुकिंग नंबरवरती, दाजींच्या मोबाईलवरती पण कॉल येतात.
हा
हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर पण ते जर तिथं असले तर आमच्याशी बोलायला जातात, त्या कायम समजून सांगतात आपल्याला. नाही का त्या दिवशी एकटाही होते, किती वेळ समजून सांगत होते तुला,
हा आणि काहींचं कसं म्हणणं आहे की तुम्ही दिसत्या तशा नाहीये. मग आम्ही कुठं म्हणलो आम्ही दिसतो तशा नाहीये म्हणून, आम्ही कधी काय म्हणतच नाहीये ना.
आम्ही म्हणलो कधी.
त्याच्यामुळे तुम्हाला जे वाटायचं जे हे करायचं ते वाटून घेऊ शकता, कारण किती केलं ना सोशल मीडिया आहे बरं का.
आणि ज्याची ज्याची विचार करण्याची क्षमता मर्यादा असते, कोण कोणत्या लेवलनी विचार करतं ते त्याचं ते असतं.
हा
आम्ही कधी कुठल्या व्हिडिओत म्हणत नाही का आम्ही सज्जन येत आणि आम्ही हे येत आणि ते नाही.
आणि आता
ज्याला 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 जे चांगलं समजायचंय.
हा आम्ही लय हायपाय, आम्ही लय शिष्ट, आम्ही लय सुशिक्षित, आम्ही लय संस्कारी, असं काहीच नाही.
हा हा
आम्ही जे आहे ते तुमच्या समोर आहे, आहे त्या सिच्युएशन मध्ये आहे. आता ह्या गोष्टीला किती जणांना जे किती जणी सहमत आहेत त्यांनी चांगलं घ्यायचंय का वाईट घ्यायचंय तुमचं तुम्हाला. आणि ज्या नगर नगरमध्ये राहणारा ताई येतं त्यांना माहिती आता याच्या विषयी काहींना माहिती आहे काहींना नाही माहिती.
नाही.
आता ज्यांना माहिती नाही ते म्हणा अरे काय झालं नेमकं, तर कृपया करून हा विषय इथं ड्रॉप करा. एक्स वाय झेड काही झालेला असू आणि माझ्याकडून माझ्या बोलण्यातून जर कुणाला मन दुखला असेल तर माफी असावी.
आणि हा आम्ही हे काय केलं, आम्ही डिलीट कमेंट डिलीट केलं. अरे आमचं व्हिडिओ खाली आम्ही कशाला कमेंट ठेवू तुमच्या काही पण, तुम्ही तिथे येऊन आमच्या व्हिडिओ खाली चर्चा करताना आम्ही ते सहन करू का?
डिलीटच करणार ना ऑफकोर्स आम्ही. काही तुम्ही काही बोलणार एक टाइम म्हणजे तुम्हाला पैशाचा लय माज आला बाई, तू कमावून तू माज, बरोबर आहे की नाही?
हा, तुझ्या मनगटात जोर असला तर या- याच्यात लागतं, बळ लागतं, कष्ट करण्याची ताकद लागती, तेव्हा कुठंतरी जाऊन पॉसिबल होतो.
ते होतं ना तसं काहींच
आम्हाला लय जण विचारते तुम्ही करताच कसं, काय करता, पण आम्ही कधी आमचं भूषण आतापर्यंत गायलेलं नाही आणि हे तुमच्या समोर आहे आणि सगळं काही तुम्ही बघताय. त्याच्यामुळे ना एक्स्ट्रा डोकं चालवणाऱ्या लोकांनी ना कृपया आमची व्हिडिओ बघू नका बरं का.
ते होतं, ते होतं व्हायना काही जीवाची लाई, ती म्हण आहे आमच्या अक्का कायम म्हणायच्या, व्हायना काही जीवाची लाई, ती म्हण खरी आहे.
हा
त्याच्यामुळे एवढं डोकं जर इथं दुसरे कसे करतात, काय करतात, कोणाला काय पैशाचा माज आला तर ते कसं कमवतात, काय करतात, ते थोडंसं इन्स्पिरेशन घेऊन तुम्ही केलं ना, तुम्ही करा तुमच्या जीवावर, आहे की नाही?
हा, तर चला असो, एवढंच भरपूर झालं तुमच्यासाठी. मला म्हणायचं ये का एवढंच आहे की स्वतःला त्रास करून घेऊ नका प्लीज प्लीज प्लीज, आणि दुसऱ्यालाही देऊ नका. जी बाकी ऑडियन्स चांगली बघणारी आहे, हा चांगली घेणारी आहे, अं, त्यांनाही देऊ नका, आम्हालाही देऊ नका आणि स्वतःलाही करून घेऊ नका.
आम्हाला तर होत नाही ताईंनो, आम्हाला होत नाही,
ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाही, हे होत नाही ना, त्या गोष्टीपासून आपलं पाच फूट लांब राहायचं. पाच फूट काय जास्त लांब राहा.
नाही नाही जास्त नाही, ते येणार बघणार, म्हणजे ज्या लोकांना त्रास होता आवर्जून व्हिडिओ पडल्या पडल्या बघणार, ते बघून लगेच कमेंट करणार.
आणि चला असो,
पण जाऊन दे, ह्या कमेंट करणाऱ्या जाऊ दे, आता मी काहीच बोलत नाही या विषयावरती.
हा ह्याविषयी इथंच ड्रॉप, आणि प्लीज याच्याविषयी कुणी चर्चा करू नका बरं का व्हिडिओ खाली.
आ, केली तरी काही फरक नाही पडत आम्हाला, काही नाही पडत.
आणि हा तर असो, ड्रॉप करा विषय.
सोशल मीडियावरती काम करतोय आम्ही, मन कठोर करून बसलेलो आहे, तर आम्हाला फरक पडत नाही. कुणी काही करा, कुणी चर्चा करा, कुणी काही म्हणा, अहं, काहीच नाही.
हा
आता त्या दिवशी कमेंट होती की मनीषा ताईचे आणि सुनीताईचे तुमचे भावकी बरोबर पटत नाही, भावकी बरोबर भांडणं झाली.
बरं चला जाऊ द्या, असू द्या, बोलन तेवढं
पण आमच्या भावकीपर्यंत जातेत म्हणल्याच्या नंतर काय लोक म्हणावं, मला काही समजतच नाही ते.
जाऊ द्या, सोडा. चला विषय इथंच कट करू. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. अं, काही कोणा- बोलण्याबद्दल बोलल्यावर कोणाला काही मन दुखलं असेल तर क्षमा असावी, माफी असावी, पण अं, हे काही गोष्टी बोलण्याचं जरुरी असतात ताईंनो. तर असो, चला सगळ्यांना बाय.